आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अनुसूचित जमाती कल्याण समितीचा अमरावती दौरा. पुणे विद्यापीठात चिखल आंदोलन, वसतिगृहाच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचा अनोखा लढा. धुळ्यात खड्ड्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाचे भजन आंदोलन. आणि भंडारा बँक निवडणुकीतून नाना पटोले, नरेंद्र भोंडेकर यांची माघार, सेहेचाळीस उमेदवार रिंगणात. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अनुसूचित जमाती कल्याण समितीतील सोळा आमदार जुलै अखेर अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. आदित्य ठाकरे, सुनील शिंदे, मंजुळा गावित यांच्यासह इतर आमदार विविध कार्यालयांना भेटी देऊन अनुसूचित जमातींच्या भरती, बढती, आरक्षण आणि कल्याणकारी योजनांची पाहणी करतील. जिल्हा प्रशासनाने पंचवीस यंत्रणांकडून पंधरा जुलैपर्यंत माहिती मागवली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वसतिगृह न मिळाल्याने विद्यार्थ्यांनी चिखलात लोळत अनोखं आंदोलन केलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थी, विशेषतः मुलींच्या सुरक्षित निवासाच्या समस्येवर त्यांनी आवाज उठवलाय. दोन वर्षांपासून नवीन वसतिगृह तयार असूनही बंद आहे असा आरोप करत छात्र संघटनांनीही आंदोलनाला पाठिंबा दिलाय. प्रशासनाने दोन महिन्यात वसतिगृह सुरू करण्याचं आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरतं थांबवलंय, पण मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा लढा उभारण्याचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय.
प्रशासन आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन देत नाही की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करतोय, तोपर्यंत आम्ही इथंच असेच बसून राहणार आहोत आणि यानंतर आंदोलनाचं तीव्र स्वरूप येऊन मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे यापुढचं स्वरूप हे आंदो- ते आमरण उपोषण हे असेल?
हो, जोपर्यंत लेखी स्वरूपात आमच्या मागण्या मान्य होत नाहीत.
अजून कुलगुरू किंवा बाकी रजिस्ट्रार वगैरे येऊन गेले ते?
नाही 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 कोणतेच प्रतिनिधी पाठवले नाहीत. हे यांचं ध्येयच हे आहे की ग्रामीण भागातून जे बहुजनांची मुलं येतात ते हॉस्टेल न मिळाल्यामुळे गावाकडे परत जावीत, शिक्षणापासून वंचित राहावीत आणि त्यांची जी शैक्षणिक स्थिती आहे ती शैक्षणिक स्थिती मागासलेली राहावी, ही त्यांचं उद्देशच आहे त्यांचा.
हे हॉस्टेल ओपन करावं किंवा सगळ्यांना खुलं करावं ही मागणी तुम्ही कधीपासून करताय?
आम्ही गेल्या वर्षीसुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं होतं. त्यानंतर दुबार लाभार्थी किंवा जो नियम होता तो डावलला गेला होता आणि गेस्ट होस्ट पद्धत सुरू केली होती. पण यावर्षी त्यांनी गेस्ट होस्ट पद्धत बंद केली आणि त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना म्हणजे पन्नास ते साठ टक्के विद्यार्थ्यांना हॉस्टेलपासून वंचित राहावं लागत आहे. ही परिस्थिती आहे.
हे हॉस्टेल प्रशासनाचं किंवा विद्यापीठ प्रशासनाचं ही जी काही आम- या प्रकारची कृती आहे, हे विद्यापीठा विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणं, हे का होतंय?
हे एक षडयंत्राचा भाग आहे की बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं, एक त्यांचं उद्दिष्ट आहे, साफ उद्दिष्ट आहे त्यांचं.
चालेल.
धन्यवाद.
शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पारोळा रोडवर भजन आंदोलन करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केलाय. पावसाळ्यात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्याने नागरिक त्रस्त असून या अनोख्या आंदोलनाने सर्वांचंच लक्ष वेधलंय. पुढील काही दिवसात दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी दिलाय.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर थेट पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडणं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले ठेकेदार. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं जर दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीतून काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांनी नामनिर्देशन मागे घेतले. शेवटच्या दिवशी एकशे सात उमेदवारांनी माघार घेतल्याने एकवीस संचालक पदांसाठी सेहेचाळीस उमेदवार रिंगणात राहिले. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या अटीतटीच्या निवडणुकीत एक हजार बासष्ट मतदार आपला हक्क बजावतील, तर अठ्ठावीस जुलैला निकाल जाहीर होईल. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
प्राडाच्या कोल्हापुरी चप्पल वादानंतर प्रथमच त्यांचे सहा जणांचे शिष्टमंडळ कोल्हापुरात दाखल झाले. प्राडाने त्यांच्या दोन हजार सव्वीसच्या फॅशन शोमध्ये कोल्हापुरी चप्पलची नक्कल करत कोल्हापूरचा उल्लेख टाळल्याने स्थानिक व्यावसायिकांनी आक्षेप नोंदवला होता. यानंतर प्राडाने चपलांचे डिझाईन कोल्हापुरी चपलांपासून प्रेरित असल्याचे मान्य केले. शिष्टमंडळाने कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारखान्यांना भेट देत सहकार्याची चर्चा केली. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी या भेटीमुळे कोल्हापुरी चप्पल उद्योगाला जागतिक स्तरावर प्रोत्साहन मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
कोल्हापुरी चप्पल अ, अ, बघितली आमची आणि अ, त्याच्याबरोबर आम्ही त्यांना छोटी चप्पलसुद्धा गिफ्ट केली. आमची की चेन त्यांना खूप आवडली आणि त्यांच्या इथं जी बनलेली प्राडाची जी कोल्हापुरी होती आणि आपली ती सुद्धा त्यांनी अ, ब- बघून त्यांना म्हणजे कळालं की आपलीच कोल्हापुरी चप्पल आहे ते. आणि त्यांनी आपली कोल्हापुरी चप्पल बघताना त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, कशी बनते, काय बनते आणि क्वालिटी सुद्धा बघितली त्यांनी आपली.
तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटी दाखवल्या, च- प- अ, खिशात बसणारी ज्यावेळी चप्पल दाखवली त्यांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं. काय?
हो, आपल्याकडं कार टू कारपडी चप्पल बनते. बरेच लोक व्ही आय पी ते चप्पल अ, घालतात आणि ते त्यांना दाखवले आम्ही. आणि पॉकेट फ्रेंडली चप्पल आहे ती, प- खिशात सुद्धा घालून तुम्ही जाऊ शकताय कुठं पण, जेव्हा लागेल तुम्ही ती गाडीत किंवा घरामध्ये ती वापरू शकताय. तर त्यांना ती खूप चप्पल आवडली आणि त्यांनी तिची अ, एक अ, मागणी सुद्धा केली. आम्ही त्यांना ती कोल्हापूर चप्पल आपल्या कोल्हापूरवासियांकडून गिफ्ट केली. तुमचं नाव सांगा.
धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर येथे करिअर कट्टा संसद दोन हजार पंचवीस सव्वीसचा शपथविधी सोहळा उत्साहात पार पडला. महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी विविध मंत्रालयांची जबाबदारी स्वीकारत शिस्त, सचोटी आणि समाजनिष्ठेची शपथ घेतली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे होते. तालुक्यातील सत्तावन्न ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस ते तीस साठी आरक्षण सोडत तहसील कार्यालयात तहसीलदार मोनिका कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यात एकोणतीस ग्रामपंचायतींसाठी महिला सरपंचांना संधी मिळाली, ज्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिक प्रवर्ग, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असे आरक्षण जाहीर झाले. सोडतीला सर्व पक्षांचे पदाधिकारी, नागरिक आणि अधिकारी उपस्थित होते.
आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला आपण आपल्या आमगाव तालुक्यातील ज्या सत्तावन्न ग्रामपंचायती आहेत त्याच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीसाठी इथे उपस्थित झालो होतो. तर त्या सत्तावन्न ग्रामपंचायतीपैकी पाच जागा ह्या एस सी कॅटेगरीकरिता राखीव होत्या, त्यापैकी तीन जागा ह्या महिलांसाठी राखीव होत्या. एस टी प्रवर्गाकरिता पाच जागा राखीव होत्या, त्यापैकी दोन जागा ह्या महिला प्रवर्गाकरिता राखीव होत्या. तसेच नामाप्र प्रवर्गाकरिता एकूण पंधरा जागा ह्या राखीव होत्या, त्यापैकी आठ जागा या महिलांकरिता राखीव होत्या. तसेच खुल्या खुला प्रवर्गासाठी बत्तीस जागा होत्या, त्यापैकी सोळा जागा ह्या महिलांकरिता राखीव होत्या.
त्या महिलांकरिता राखीव जागांसाठी चिठ्ठ्या टाकून आपण ते राखीव जागांचं आपण आरक्षण दिलेलं आहे. तसेच आपण आमगाव तालुक्यातील एकूण सत्तावन्न ग्रामपंचायतीपैकी एकोणतीस जागा ह्या महिलांकरिता आरक्षित झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या आरक्षणाची सभा जी आहे ती घेण्यात आली.
अमरावती शहरातील नूर नगरात राहणाऱ्या एकाने थेट अजमेर येथून घातक शस्त्रसाठा अमरावती शहरात आणला होता. या प्रकरणी पोलिसांनी शोध घेऊन घरावर छापा टाकून अनेक घातक शस्त्रसाठा जप्त केला. खंजर, कुकरी आणि चायना चाकू यांसारख्या घातक शस्त्रांचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. साकिब खान याला ताब्यात घेण्यात आलं. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. Breaking न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत news uncut. News uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता NewsUncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणलेल्या संशयित आरोपीसोबत आलेल्या एका महिलेने पोलीस ठाण्यात ड्युटीवर असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यालाच मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये घडली आहे. त्यावरून रजिया रियाज शेख हिच्यावर बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. महिला पोलिसाला ठार मारण्याची धमकी या महिलेने दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फर्दापूर पोलिसांनी नाकाबंदी सुरू असताना अवैधरित्या प्रतिबंधात्मक गुटख्याची वाहतूक करणाऱ्या चार चाकी वाहनावर कारवाई केली आहे. तसेच एकूण सतरा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त केलाय. मात्र आरोपी हे कार सोडून घटनास्थळावरून पसार झाले असून फर्दापूर पोलीस फरार झालेल्या दोन्ही आरोपींचा शोध घेत आहेत.
फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी रात्री दोन वाजायच्या सुमारास सोयगाव फाटा या ठिकाणी नाकाबंदी चालू असताना एक व्हाईट रंगाची इनोव्हा क्रिस्टा कार न थांबता नाकाबंदी या ठिकाणी न थांबता पळून गेली. सदर गाडीचा आम्ही व आमच्या स्टाफसह पाठलाग करून सदर गाडीस पकडण्यात आले व सदर गाडीला सदर गाडीची झडती घेतली असता सदर गाडीमध्ये गोवा गुटखा एकूण किंमत दोन लाख सतरा हजार रुपये व तसेच नमूद इनोव्हा क्रिस्टा गाडी किंमत पंधरा लाख रुपये असा एकूण सतरा लाख सतरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नमूद गाडीवरती फर्दापूर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीचा शोध व पुढील तपास चालू आहे.
ऑलिम्पिक नेमबाज राही सरनोबत यांना दोन हजार चौदा मध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती मिळाली, पण प्रशिक्षणार्थी कालावधी पूर्ण न झाल्याने त्यांचा पगार आठ वर्षापासून थकवला आहे. जागतिक स्तरावर देशाचे नाव उंचावणाऱ्या राही यांना केवळ आश्वासनेच मिळाली. आमदार अमित गोरखे यांनी पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केलाय, तर राही यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडेही तक्रार केली आहे. प्रशासन लवकरच निर्णय घेईल अशी आशा आहे.
नमस्कार, मी राही सरनोबत. आमदार अमित गोरखे साहेब यांनी पावसाळी अधिवेशनात आम्हा खेळाडूंच्या शासकीय सेवेतील वेतन आणि इतर अडचणींविषयीचा प्रश्न उपस्थित केला आणि म्हणून समाज माध्यमांवरती आज पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. या निमित्ताने मला एवढंच आज इथे नमूद करावं असं वाटेल की हा प्रश्न मी पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये अजितदादांकडे घेऊन गेले, साधारण एक दोन महिन्यापूर्वी, आणि अर्थातच दादांनी अत्यंत सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली, आम्हाला खूप मोठा पाठिंबा दर्शवला आणि या संदर्भातली कार्यवाही अगदी त्या क्षणी त्या दिवशी सुरूही झालेली आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक अगदी दर आठ पंधरा दिवसांनी या संदर्भातील अपडेट आम्हाला देत असतात की ही प्रक्रिया कुठेपर्यंत आली आणि या संदर्भात कोणतं काम चालू आहे.
अ, गोरखे साहेबांचे सुद्धा अ, फडणवीस साहेबांशी बोलणं होऊन त्यांनीसुद्धा त्यांना अत्यंत सकारात्मक असा अ, प्रतिसाद दिल्याचंही मला अ, समजलेलं आहे. आणि म्हणूनच एकूणच मला वाटतं की खेळाडूंचे अ, कष्ट, त्यांचे वेळापत्रक, अ, त्यांना अस आवश्यक असणाऱ्या आर्थिक अ, मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशावादी आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.